कायदा रद्द, भाजपच्या धार्जिणा असलेला कायदा रद्द. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द. भाजप धार्जिन कायदा रद्द, भाजप धार्जिन कायदा रद्द. मोदी अदानी धार्जिन कायदा रद्द. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
भाजप सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे, भाजप सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे, भाजप सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. हुकुमशाही नहीं चलेगी.
जनसुरक्षा कायदा हा जनसुरक्षाचा कायदा आहे का या भारतीय जनता पक्षाच्या सरकारची सुरक्षा दिवसेंदिवस त्यांना समजायला लागली की आता लोक आपल्या विरोधात हळूहळू जायला लागले आणि मग लोकांनी विरोधात जाऊ नये म्हणून असा कायदा करायचा की सरकारच्या विरोधात बोललं की त्या लोकांना जेलात टाकायचं. याच्यासाठी खऱ्या अर्थाने हा कायदा आहे. काय सांगितलं कायद्याच्या संदर्भात? जे लोक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात असतील त्यांच्यासाठी हा कायदा आहे. मग संविधानाला विरोध तर खऱ्या अर्थाने RSSने केला, मग त्या संघटनेला तुम्ही बंदी घालणार आहे का? हा पहिला माझा प्रश्न आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन आणखी काल परवा शिवाजी गायकवाड सोलापूर असेल, त्यांना मारलं, त्यांच्या मारेकऱ्याला तुम्ही हा कायदा लावणार आहे का? अहो, काल कॅन्टीनमध्ये संजय गायकवाड नावाच्या आमदारांनी याला मारलं, तुमच्या कॅन्टीनच्या सर्वंटला, त्याला मारलं, त्या संजय गायकवाडला कायदा केला का? जनसुरक्षा कायदा त्याच्यासाठी नाही का? जनसुरक्षेमध्ये तो जनता जनार्दनामध्ये तो वेटर येत नाही का हॉटेलमधला? मग त्याला मात्र अदखलपात्र गुन्हा दाखल केला, त्याला पोलीस स्टेशनलाही बोलवलं नाही आणि वेटरला मात्र सगळ्याच्या समोर मारलं. आपण सगळ्यांनी ती क्लिप व्हायरल केलेली सगळ्या टीव्हीच्या चॅनलवर पाहिली. या सरकारच्या सगळ्या लोकांना सत्तेचा माज आलेला आहे आणि तो माज उतरायला जनता जनार्दन एक दिवस 100% सक्षम आहे. म्हणून माझी जनता जनार्दनाला सुद्धा प्रार्थना आहे की ही जी दादागिरी आहे ही आपण कुठल्या परिस्थितीमध्ये खपून घेणार नाही. या पद्धतीचा संदेश मी या निमित्ताने आपल्यासमोर देतो. आणि जर यांनी हे विधेयक, आमची विनंती आजही राज्यपालाला, हे विधेयक सही न करता परत पाठवावं आणि परत पाठवून पुन्हा एकदा त्याच्या दुरुस्ती करावी. अशा पद्धतीचं काम जर नाही केलं तर आम्हाला नाविलाजाने हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात जावं लागेल.
सर, सामान्य जनतेचा गळा कापण्याचा हा किंवा गळा दाबण्याचा हा प्रयत्न आहे.
सामान्य जनतेचा गळा दाबण्याचाच प्रयत्न आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने यांनी हे उद्योग केलेले. सामान्य जनतेने सरकारच्या विरोधात आवाजच उठू नये.
त्याचं कायमचं एकदाचं तोंड बंद करावं याच्यासाठी धाक दाखवण्याकरता हा कायदा आहे. जर तू आमच्या विरोधात बोलला तर तुझ्या विरोधात आम्ही असं असं करू आणि तुला जेलमध्ये टाकू, अशी भूमिका या सरकारची आहे. आणि म्हणून हा जनसुरक्षा कायदा नाही आहे, या जनतेला धमकवण्याचा आणि घाबरवण्याचा कायदा आहे.
सर, हा भाजप सुरक्षा कायदा असं म्हणताय?
100% भाजप सुरक्षा कायदा आहे. राहुल गांधी तुम संघर्ष करो. धिक्कार असो, धिक्कार असो.
जळला जळला कायदा जळला, कायदा जळला,
हे घ्या सर, हे घ्या सर, हे घ्या.
जळला, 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 जळला. खासदार साहेबांनी जाळला जाळला, खासदार साहेबांनी जाळला जाळला. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात आल्यानंतर त्यांच्या सुरक्षा मंडळीने दरवाजा बंद करून घेतला, म्हणून आम्हाला या पायऱ्यावर बसायची वेळ आली. आणि बसल्यानंतर आम्हाला सिटी चौक पोलीस स्टेशनच्या PI madam आल्या, म्हणले जिल्हाधिकारी येत आहे, आपण बाजूला व्हा. आम्ही सगळेजण उठलो आणि बाजूला झालो, तोपर्यंत जिल्हाधिकारी महोदयाची गाडी तिकडून तिकडे निघून गेली. आता जर हा दरवाजा उघडा राहिला तर ठीक, नाही तर आम्ही दरवाजाला ते निवेदन चिटकून देऊ आणि जाऊ. जनता जनार्दनाचं कोण आहे, मायबाप सरकार कोणीच नाही. मी त्या मॅडमला म्हणलो मी आणतो जिल्हाधिकाऱ्यांना, मी त्यांच्यापर्यंत गेलो, तोपर्यंत त्यांची गाडी निघून गेली. काय करा?
दुसऱ्यांना वर निवेदन देऊ टाका ना 5 जण.
नाही, निवेदन देतो मॅडम, पण हे काही योग्य आहे का?
योग्य आहे का?
निवेदन घ्यायला पाहिजे.
लोकप्रतिनिधीला काही काम नाही का दुसरं?
लोकप्रतिनिधी आहे ना,
सर, मनपाचे आयुक्त सामान्य जनतेचं ऐकत नाही, जिल्हाधिकारी तुमचं ऐकत नाही, प्रशासन सरकारच्या अधीन झालंय का सगळं? काय बघताय?
नाही नाही नाही, प्रशासनाचं काही राहिलेलं नाही. हे सगळं भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या हातात
भारतीय जनता पार्टी
प्रशासनच आहे कुठं?
जाऊन त्यांचे बाहुले झालेले आहेत सगळे.
कलेक्टर, कमिशनर ते सगळं भारतीय
प्रशासनच नाहीये ना.
हा हा,
जनता पार्टीचे पदाधिकारी झालेले आहे. जे ते कमिशनर, कलेक्टर आहे ते फक्त भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत.
ही भाजपची कलेक्शन टीम आहे.
100% कलेक्शन टीम आहे. ते बघा ना आता तुम्ही काय चाललं.
हे जिल्हा कलेक्टर मॅडम, ते गेट बंद आहे तुमचा.
आता लोकप्रतिनिधी आहे, कलेक्टर समोरून जातो म्हणजे काय याचं?
5च लोक चला मध्ये, आम्ही घेऊन जातो.
एक मॅडमला बोला ना, ते गेट बंद करून टाकलंय.
एवढं आलं का 5 लोकांची, 5 जणांनी यायचं.
आता काय केलं पाहिजे आम्ही? आम्ही काय केलं पाहिजे?
लोक यायचं, 50 लोक चालले घेऊन तुम्ही वरती.
100% लोकप्रतिनिधींचा अपमान आहे.
5 लोक यायचे, 7 लोक यायचे.
अरे हे अधिकारी पण लोकशाहीला मानत नाहीये. हा,
नाही नाही, 100
या जनसुरक्षा विधेयका म्हणजे लोकशाहीचा गळा घोटणारा विधेयक आहे आणि त्याला विरोध करू लागलो आम्ही, म्हणून प्रशासनासहित सगळे अधिकारी आम्हाला विरोध करायला.
विरोध करतात
जर त्यांनी दरवाजा उघडला नाही तर आम्ही दरवाजा त्याला चिटकून देऊ.
आता उचलून
त्याचा काय परिणाम होईल म्हणजे त्यांनी आपल्या घरावर येऊन नोटीस चिटकवली तर परिणाम होतो आणि आमच्या निवेदनाचा परिणाम होत नाही का? हा जनतेचा आवाज आहे.
जनतेचा आवाज जोपर्यंत
रद्द झालाच पाहिजे.
या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय?
काँग्रेस पक्षाच्या, काँग्रेस पक्षाच्या, या भाजप सरकारचं करायचं काय? काँग्रेस पक्षाच्या. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी के सम्मान में, राहुल गांधी के सम्मान में काँग्रेस मैदान में. काँग्रेस पक्षाच्या.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? दादागिरी, हुकुमशाही, दादागिरी, हुकुमशाही, दादागिरी. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. हे आवाज कोणाचा? राहुल गांधी संघर्ष करो, सोनिया गांधी संघर्ष करो, खड़गे साहब तुम संघर्ष करो.
चला, पाच जण जाऊन आपण
राहुल गांधी के सम्मान में.